ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हा साहेब, आमची परिस्थिती येऊन पहा, कसं पाणी झालं आमच्या घरादारानं. सारे लेकरं बाळ उपाशी आहात आणि 15 ऑगस्टाचे लेकरं जात येत भिजून चूप झाले. घरामध्ये लेकरं बसून आहात, सगळा पसारा वाहून गेला आमचा. आमची गरम भराय परिस्थिती अशीच आहे. आम्ही मातंग माणूस हो, आम्ही गरीब एका जागे धरले तर आमची काहीतरी व्यवस्था केली नाही. आमच्या सगळ्या घरादार भरले. आमचे 400-500 घर आहेत का कमी घर नाही येत. आमचे लुगडे गेले, आमचे सगळे लेकरा बाळाचे हातरण पांघरण गेलं, बाजा सुद्धा गेल्या. आम्ही 5 वाजले तसं परेशान आहोत. अजून लेकराच्या तोंडात पाणी नाही की चहा नाही आमच्या तोंडामध्ये. आम्ही कुठं भीक मागायचो? तुम्ही भीक वाढाना झाली आम्हाला. मागलं तर दूर दूर पाहिले, दुसरे कुत्रे जगवायले आम्ही. आम्ही काय करावं सांगा? तुमच्या मार्फतीनं आम्ही गरीब लोक, मातंग समाज, बुद्ध समाज, वडार समाज, सगळे आम्ही तुमच्या पायरीला येणार, खाणार आम्ही. आम्हाला काय देणगी दिली तुम्ही? आता बरोबर देणगी दिली पाहिजे आम्हाला आमच्या घरा पाहुणच्याने. तर पर्याय नाही तर तुमचा लय मोठा मोर्चा काढणार आम्ही.
नाही, आता ग्रामपंचायत.
हा.